नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर. कोडोली येथील श्री माऊली मंदिर पालखीचे कुरळपच्या जोतिर्लिंग मंदिरास भेट. कोडोली तालुका पन्हाळा येथील श्री आषाडी वारी जाणाऱ्या श्री माऊली पालखी आज कुरळप तालुका वाळवा येथील श्री जोतिर्लिंग मंदिरात विसावली. देवस्थान कमिटीच्या वतीने जंगी स्वागत केले. यावेळी वसंत मोहिते, युवराज जाधव, विठ्ठल जाधव यांच्या हस्ते बाल कीर्तनकार नंदिनी लोहार, सोहळा कमिटी अध्यक्ष शंकरांना माळी, विणकरी महाराज विक्रम पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पांडुरंग माने, रणजित जाधव, सदाशिव कुलकर्णी काका, रमेश पाचगणे, राहुल प्रजापती, संदीप साळुंके, दीपक परीट, अर्जुन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कुरळप येथील जोतिर्लिंग मंदिर हे वाडी रत्नागिरी येथील श्री ज्योतिबा मंदिराची पूर्णाकृती असल्याने येथे 5 जिल्ह्यातील पालखी सोहळा भेट देण्यासाठी येत असतात. याप्रमाणे आज कोडोली येथील माऊली पालखी सोहळा पंढरपूरकडे जात असताना कुरळप येथे प्रस्थान झाले. या दरम्यान मंदिरात भजन, आरती आणि फराळ वाटप करून दुपारी पालखी पंढरपूरकडे रवाना झाली. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.